नमस्कार. क्षेत्रभेट स्वाध्याय इयत्ता दहावी भूगोल. प्रश्न पहिला, तुम्ही केलेल्या क्षेत्रभेटीचा अहवाल तयार करा. क्षेत्रभेटीचा हेतू रांजण खळगे या संकल्पनेचा प्रत्यक्ष भेटीतून अभ्यास करणे. क्षेत्रभेटीचे स्थान नगर जिल्ह्याच्या पारनेर तालुक्याचे निघोज गाव. रांजण खळगे. रांजण खळगे हे नदीच्या खनन कार्यामुळे तयार होणारे एक भूरूप आहे. तर तुम्ही प्रत्यक्ष कुणी भेट दिली असेल या ठिकाणाला किंवा तुम्हाला भेटायचं असेल तर नक्की कमेंट करून मला सांगा. क्षेत्रफळे निघोज हे अहमदनगर जिल्ह्यातल्या पारनेर तालुक्यातील दोन हजार सातशे पस्तीस हेक्टर क्षेत्राचे गाव. लोकजीवन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार या गावात दोन हजार एकशे नऊ कुटुंबे व एकूण दहा हजार तीनशे पंच्याऐंशी लोकसंख्या आहे. वाहतुकीची साधने शिरूर या गावातून निघोजला जाण्यासाठी खाजगी रिक्षा आणि बस सेवा उपलब्ध आहे. पर्यटकांचे आकर्षण काय तर कुकडी नदीच्या पात्रात असलेल्या खडकात पाण्याच्या अव्याहत प्रवाहाने नैसर्गिकरित्या जे असंख्य खड्डे तयार झाले आहेत तेच रांजण खळगे. नैसर्गिकरित्या तयार झालेले हे खड्डे म्हणजे निसर्गाचा अक्षरशः विस्मयकारी चमत्कारच आहे. या खड्ड्यांचा आकार रांजणासारखाच असून या कुंडातील पाणी दुष्काळात सुद्धा आटत नाही. हे बघा, या स्वरूपात म्हणजे खळगे. तुम्हाला एक सांगायचंय, तळेगाव दाभाडेमध्ये जिथे मी राहते तिथे सुद्धा रांजण खळगे अशा प्रकारचे आहेत इंद्रायणी नदीला. दुसरा प्रश्न आहे, कारखान्यास भेट देण्यासाठी प्रश्नावली तयार करा. तर आपण प्रश्नावली तयार करूयात. कारखान्यास भेट देण्यासाठी प्रश्नावली. या कारखान्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? कारखान्यात कोणकोणत्या वस्तूचे उत्पादन होते? कारखान्यात कार्यरत असणाऱ्या कामगारांची एकूण संख्या किती? कारखान्यातील वस्तूंच्या उत्पादनासाठी कोणत्या कच्च्या मालाची आवश्यकता असते? आणि पाचवा प्रश्न आहे, कारखान्यातील वस्तूंच्या उत्पादनासाठी लागणारा कच्चा माल कोणत्या ठिकाणाहून आणला जातो? कारखान्यात उत्पादित झालेला पक्का माल कोणत्या ठिकाणी विक्रीस पाठवला जातो? तर कारखान्यातील कामगारांच्या सुरक्षिततेसाठी कोणती खबरदारी घेतली जाते? बरं, मला सांगा, तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या जवळपास कोणता कारखाना आहे का आणि कसला कारखाना आहे तो आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. ई क्षेत्रभेटीदरम्यान कचऱ्याचे व्यवस्थापन कसे कराल, कारण ते फार महत्त्वाचं आहे. तर क्षेत्रभेटीदरम्यान कचऱ्याचे व्यवस्थापन पुढील प्रकारे करायचे. एक म्हणजे क्षेत्रातील पडलेला कचरा संकलित करण्यासाठी म्हणजे गोळा करण्यासाठी मोठ्या आकाराच्या गोणी किंवा पिशव्या बरोबर न्यायच्या. दोन, क्षेत्रभेटीदरम्यान क्षेत्रभेटीत सामील झालेल्या व्यक्तीकडून कचरा पसरणार नाही याची खबरदारी घेऊ. त्यासाठी क्षेत्रभेटीदरम्यान वापरलेल्या कागदी पिशव्या, ताटल्या, खाद्यपदार्थांची वेष्टणे, उरलेले खाद्यपदार्थ इत्यादी एकत्र जमा करू. आणि तिसरं म्हणजे संबंधित क्षेत्रात माहिती फलक, पथनाट्ये, सूचना फलक इत्यादी साधनांद्वारे स्वच्छतेविषयी जाणीव जागृती वाढवू. चार, संबंधित क्षेत्रातील कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी संबंधित क्षेत्रातील शासकीय अधिकाऱ्यांची शिक्षकांच्या मार्गदर्शनानुसार पत्राद्वारे, मुलाखतीद्वारे संपर्क साधू.
ई क्षेत्रभेटीसाठी तुम्ही कोणते साहित्य घ्याल? क्षेत्रभेटीसाठी आम्ही पुढील साहित्य घेऊ. माहितीची नोंद करण्यासाठी नोंदवही, पेन, पेन्सिल, मोजपट्टी, कॅमेरा, दुर्बीण इत्यादी. उ क्षेत्रभेटीची आवश्यकता स्पष्ट करा. क्षेत्रभेटीची आवश्यकता पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करता येते. एक, क्षेत्रभेटीद्वारे भौगोलिक संकल्पनांचा, घटकांचा व प्रक्रियांचा प्रत्यक्ष अनुभव घेता येतो. दोन, क्षेत्रभेटीद्वारे मानव व पर्यावरण यांच्यातील सहसंबंध जाणून घेता येतो. तीन, क्षेत्रभेटीद्वारे क्षेत्रभेटीसाठी निवडलेल्या क्षेत्रातील सामाजिक, आर्थिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परिस्थितीचा अभ्यास करता येतो. चार, क्षेत्रभेटीद्वारे भूगोलाचा अभ्यास अधिक रंजक होतो व अभ्यासलेल्या ज्ञानाच्या उपाययोजना चालना मिळते. सो धन्यवाद विद्यार्थ्यांनो. झाला आपला क्षेत्रभेटचा स्वाध्याय लिहून. व्हिडिओ आवडला का? तुमच्यासाठी व्हिडिओ सादर केला होता सपना टीचर, पुणे जिल्हा, तळेगाव दाभाडे. धन्यवाद.